सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर, Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत करते आणि आज असणाऱ्या मैत्री दिनाच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मैत्रीबद्दल काय बोलावं, जेवढंही बोलू तेवढं कमीच पडेल. रक्ताच्या नात्यात नसेल एवढी ओढ मैत्रीत असते. रक्ताच्या नात्यात नसेल एवढी ओढ मैत्रीत असते. कशीही असली तरी मैत्री ही कायमच गोड असते, कायमच गोड असते. मैत्री म्हणजे त्याग, मैत्री म्हणजे विश्वास. मैत्री म्हणजे त्याग, मैत्री म्हणजे विश्वास. हवा फक्त नावापुरती, मैत्री म्हणजे आपला श्वास, मैत्री म्हणजे आपला श्वास. मैत्रीच्या या नात्याबद्दल बोलण्यासारखं खूप आहे. मैत्रीच्या या नात्याबद्दल बोलण्यासारखं खूप आहे. खरं नात्याला नसलं तरी मैत्रीला एक रूप आहे, मैत्रीला एक रूप आहे. मैत्रीला कधी गंध नसतो, मैत्रीला कधी गंध नसतो. मैत्रीचा फक्त छंद असतो. मैत्री सर्वांनी करावी, मैत्री ही सर्वांनीच करावी, कारण त्यातच तर खरा आनंद असतो, त्यातच तर खरा आनंद असतो. मैत्री दिनाच्या आपणा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. असं म्हणतात की मैत्रीमध्ये no sorry, no thank you, पण हे म्हणणं चुकीचं ठरेल, कारण मैत्री ही सॉरी ह्या शब्दापासूनच बनते. जेव्हा आपला मित्र आपल्याला सॉरी म्हणतो, तर तेव्हा तो आपला इगो बाजूला सारून आपल्याला महत्त्व देतोय. चला तर मग अशा आपल्याला जपणाऱ्या, आपल्या जीवाला जीव देणाऱ्या सर्व मित्रांना मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.